नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 24 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. भंडारा शहरातील जवाहरलाल नगर येथील आयुध निर्माण कंपनीत एक स्फोट झाल्याची धक्कादायक घटना आता समोर येते. या प्रकरणात 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यात मृतांची संख्या वाढण्याची आता शक्यता वर्तवली जाते. हा स्फोट सकाळी 11 वाजता घडल्याची माहिती देखील आता समोर आहे. या भीषण स्फोटामुळे हा परिसर संपूर्ण हादरून गेलाय, तर दूरपर्यंत या स्फोटाचे हादरे देखील बसलेत. आयुध निर्माण कारखान्यातील ह्या स्फोटाने नागरिक भेदरावून गेलेत. या स्फोटाचं कारण अद्यापही समोर आलेलं नाहीये. मात्र ह्या स्फोटाची भीषणता इतकी तीव्र होती की त्याचा आवाज जवळपास 3 ते 4 किलोमीटरपर्यंत गेला. त्यामुळे ह्या परिसरात सध्या भयभीत वातावरण निर्माण झालंय. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या प्रमुख भूमिका असलेला छावा चित्रपटाचा ट्रेलर हा नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय. यातील काही दृश्यांवर आता आक्षेप घेतला जातोय. हा आक्षेपार्ह प्रसंगावर आता माजी खासदार छत्रपती संभाजी राजे यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी माध्यमांशी आज संवाद साधलाय आणि त्यावेळी त्यांनी छावा या नावाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनपटावर हा चित्रपट येतोय, ही आनंदाची बातमी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास यातून पुढे येईल. चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची टीम मला येऊन भेटली होती. त्यांनी ट्रेलरची क्लिप मला दाखवली, पण मी त्यांना संपूर्ण चित्रपट दाखवण्याची मागणी केली होती. तसंच मी त्यांना काही इतिहासकार जोडून देणार होतो, जेणेकरून चित्रपटात एखादी चूक असेल तर ती तात्काळ दुरुस्त करता येईल. पण त्यांनी इतिहासकारांशी भेटण्यात स्वारस्य दाखवलं नाहीये, अशी प्रतिक्रिया छत्रपती संभाजीराजे यांनी दिली आहे. भंडारा जिल्ह्यातील ऑर्डिनन्स फॅक्टरीमधील ह्या स्फोटा प्रकरणात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सपोज करत प्रतिक्रिया दिली. या घटनेत छत कोसळून 13 ते 14 कामगार अटकल्याचं वृत्त समोर आलंय. त्यातील 5 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक हे घटनास्थळी असून सर्व प्रकारची मदत पुरवण्यात येते. बचाव कार्यासाठी SDRF ही टीम देखील तात्काळ तिथे दाखल करण्यात आली आहे. त्याचबरोबर संरक्षण दलासोबत जिल्हा प्रशासन समन्वयाने मदत कार्यात सहभागी देखील करण्यात आले. वैद्यकीय मदतीसाठी सुद्धा चमू सज्ज झाल्या आहेत. आतापर्यंत प्राप्त प्राथमिक माहितीनुसार या घटनेत दुर्दैवाने एका कामगाराचा मृत्यू झालाय. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असं ट्विट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
अंधेरी येथील मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी भाजपासह संघावर टीका केली. यावर भाजपचे नेते आशिष शेलार यांनी प्रत्युत्तर देत जोरदार टीका केली. श्रीमान उद्धव ठाकरे यांचा जन्म 27 जुलै 1960चा आहे. त्यामुळे 1951 साली स्थापन झालेल्या जनसंघाविषयी त्यांना फारशी माहिती असल्याचं कारण नाहीये. 5 आणि 6 एप्रिल 1980 रोजी दिल्लीत जनसंघाच्या नेत्यांची बैठक होऊन नवीन राजकीय पक्ष स्थापन करण्याचा निर्णय झाला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांचं वय 20 वर्ष होतं. त्यामुळे त्यांना याबाबत काही माहिती असण्याचं कारण नाहीये. फोटोग्राफी करण्यात दंग असलेल्या आणि करगोट्यातून इज्जत निसटण्याच्या वयात असतानाच्या काळात संदर्भ देऊन बोलणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आमचं सांगणं आहे, तुम्ही कुठे जनसंघ आणि भाजपच्या स्थापनेवर बोलता, 100 वर्ष पूर्ण करणाऱ्या संघावर बोलता, अशा शब्दात त्यांनी एक पोस्ट करत टीका केली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्या हल्ल्या प्रकरणात आता नवीन वळण येताना पाहायला मिळतंय. मुंबई पोलिसांनी 30 वर्षीय मोहम्मद शरीफुल इस्लाम या हल्लेखोराला ठाणे येथून अटक केली. पण आता त्याच्या वडिलांनी हा दावा खोडून काढलाय. आपल्या मुलाला फसवण्यात येत असल्याचा गंभीर आरोप त्याच्या वडिलांनी केलाय. सीसीटीव्हीत दिसत असलेला आरोपी आणि माझा मुलगा हा वेगवेगळा आहे. या दोघांमध्ये कोणतंही साम्य नाहीये. या हल्ल्यात माझ्या मुलाचा हात नाहीये असा दावा शरीफुल्लाच्या वडिलांनी केल्याने आता खळबळ उडाली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महिलांना ST बस प्रवासात महिला सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 50% सवलतीबाबत प्रतिक्रिया दिली. राज्यात 24 जानेवारीपासून जवळपास 15% ST प्रवास हा महागला. STची भाडेवाढ दरवर्षी करणं गरजेचं आहे. प्रवाशांना सुखसोयी देत असताना डिझेल CNGचा दर दिवसेंदिवस वाढत चाललाय. तसंच कर्मचाऱ्यांचे पगार वाढत आहेत. ST महामंडळाची परिस्थिती बघितली तर दर दिवशी सुमारे 3 तर हे महिन्याला 90 कोटी रुपयांचा आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे भाडेवाढीशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे हा निर्णय घेतला गेला आहे असं वक्तव्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. उद्धव ठाकरे हे एक बिनडोक राजकारणी आहेत. जनतेतील प्रतिमा मलिन झाल्यानंतरही आणि जनतेचा कौल त्यांच्या विरोधात गेल्यानंतरही ते दुरुस्त होताना दिसत नाहीयेत. खरं तर एका नेत्यांकडून 13 खासदार आणि 50 आमदार निघून जातात तरी त्यांना जाग येत नाहीये आणि त्यांचं नेतृत्व कोणीही मान्य करण्यास तयार नाहीये. म्हणूनच खासदार आणि आमदार निघून चालले आहेत. खासदार आमदारांशी कुठलाही संपर्क त्यांच्या जीवनात त्यांचा नव्हता, म्हणून लोक एकनाथ शिंदेसोबत गेलेत. त्यांचेच लोक त्यांच्यापासून निघून गेल्यानंतर ते भाजपला दोषी देतात. अमित शहा, मोदीजी आणि भारतीय जनता पक्षावर ते नेहमीच टीका करताना दिसतात. त्यांनी आत्मपरीक्षण करायला हवं की आपण कुठे चुकलो आहोत, अशा शब्दात भाजपचे आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
प्रेमाने मागा सगळं देऊन टाकू, खाली हात आये तो खाली हात जाएंगे, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. इलेक्शन येतात आणि जातात पण रिश्ते हमेशा रहते हैं, असं वक्तव्य देखील सुप्रिया सुळे यांनी केलंय. मी कोणत्याही पदासाठी महत्त्वाकांक्षी नाहीये, पण हे अनेकांना पटत नाहीये. कोल्हापुरातील एका कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे यांनी असं विधान केलंय. माझ्या निवडणुकीत हे लक्षात आलं की कोणी आपल्यासोबत नसलं तरी चालेल, पण जनता आपल्यासोबत असायला हवी. तुम्हाला कुणीही हरवू शकत नाहीये, असंही त्यावेळी त्या म्हणाल्या. तुम्ही स्वतःवर काळा डाग लावून घेतलाय. तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, आज एकनाथ शिंदे म्हणजे महाराष्ट्र आहे, देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्र आहे, अजित पवार म्हणजेच महाराष्ट्र आहे. तुम्ही किस झाड की पत्ती आहात. तुमच्यात हिंमत असेल तर तुमचे आमदार खासदार आहेत ते सांभाळा, तेही चाललेत सोडून, असा हल्लाबोल शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर केलाय. उद्धव ठाकरे यांच्या ह्या टीकेचा शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी चांगला समाचार घेतला. उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. उद्धव ठाकरे यांना चांगल्या डॉक्टरांच्या उपचाराची आता गरज आहे, असा हल्लाबोल देखील त्यावेळी रामदास कदम यांनी चढवलाय. रणजी ट्रॉफी 2024-25चा दुसरा टप्पा 23 जानेवारीपासून सुरू झालाय. यामध्ये टीम इंडियाचे अनेक मोठे खेळाडू हे सहभागी होताना दिसतात. पहिल्याच दिवशी रवींद्र जडेजा वगळता रोहित शर्मा, शुभमन गिल, ऋषभ पंत, यशस्वी जयस्वाल या दिग्गजांची निराशा देखील दिसून आली. दुसऱ्या दिवशी रोहित शर्माकडून चाहत्यांना चांगली कामगिरी करेल अशी अपेक्षा होती, पण दुसऱ्या डावातही रोहितने चाहत्यांची निराशा केली. तो खराब शॉट्स खेळून बाद झाला आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगला प्रचंड व्हायरल होताना दिसतोय.